हार्दिक स्वागत करते. पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब हेही मंचावर उपस्थित आहे. तेव्हा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
पद्मश्री आणि ज्यांनी हिवरे बाजारचा एक पॅटर्न तयार केला ते आदर्श सरपंच आणि समाज सुधारक popatraopawar.
ग्राम विकासाची एक नवी दिशा हिवरे बाजारच्या माध्यमातून ज्यांनी या राज्याला, देशाला दिली, ते सन्माननीय पोपटराव पवार साहेब.
92 साली पहिल्या अभियानात हिवरे बाजारनी सहभाग घेतला, तो आजही हिवरे बाजारमध्ये आम्ही 75 झाडाचं रोपण करून या अभियानाचा गावात शुभारंभ करत आहोत. नंतर युती शासनाच्या काळातले 5 लाख शौचालयाची चळवळ आपण पाहिली आणि त्यानंतर स्वर्गीय आर आर आबांच्या कालखंडातलं गाडगेबाबा स्वच्छता अभियान पाहिलं. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक मोठी चळवळ राज्यामध्ये ग्रामीण विकासाची, मग जलयुक्त शिवार असल किंवा ग्राम सामाजिक परिवर्तन असल आणि पाण्याच्या दृष्टीने आमिरजींचं पाणी फाउंडेशन असल, नाम फाउंडेशन असल, यातून झाली. सरपंचांनी मनाची खुंगाट बांधली आणि जर ठरवलं की आम्ही या अभियानात राज्यामध्ये प्रथम येण्याचा प्रयत्न करू, तर महाराष्ट्राच्या पंचायत राजला पुन्हा एकदा नवी उभारी यातून मिळणार आहे.